माझ्या सर्व भगिनींचे मी अस्मिता आपल्या Yojana Margdarshan या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये vayoshri योजनेबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. vayoshri yojana Maharashtra सरकारद्वारे वृद्ध व्यक्तींना लाभ देण्यासाठी लागू करण्यात आली आहे. ही एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील वृद्ध व्यक्तींना शारीरिक सहाय्यक साधने विनामूल्य दिली जाते. ही साधने वृद्ध व्यक्तींना त्यांच्या दैनंदिन जीवनात चालण्यासाठी, ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी व इतर शारीरिक क्रिया करण्यासाठी मदत करतात. या योजनेचे मुख्य वैशिष्ट्य जाणून घेऊया. पहिलं उद्दिष्ट, या योजनेचा उद्देश वृद्ध व्यक्तींना शारीरिक सहाय्यक साधनांच्या मदतीने त्यांच्या जीवनातील गुणवत्ता सुधारण्यास मदत करणे आहे. तर आता आपण पाहूया या योजनेचे कोण लाभार्थी होऊ शकतात. वयोमर्यादा 60 वर्षापेक्षा जास्त वयाचे व्यक्ती आणि आर्थिक स्तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील म्हणजेच बिलो पॉवर्टी लाईन वृद्ध नागरिक म्हणजेच BPL म्हणजेच दारिद्र्य रेषाखालील. तिसरं आहे तर साधने, म्हणजे त्यांना कोणते साधने दिली जाते. चालण्यास मदत करणारी उपकरणे, उदाहरणार्थ काठी, वॉकर, व्हीलचेअर. अन्य काही उपकरणे आहेत ऐकण्याची उपकरणे, चष्मा व कृत्रिम दात. तर चौथी अर्ज प्रक्रिया कशी होते ते बघूया आपण. अर्जदारांनी त्यांचे आधार कार्ड, BPL प्रमाणपत्र म्हणजेच बिलो पॉवर्टी लाईन प्रमाणपत्र आणि शासनाने ओळख पटविण्यासाठी सांगितलेली अन्य काही कागदपत्रे तुम्हाला इथे लागणार आहेत. तर हा अर्ज तुम्ही ऑनलाईन किंवा संबंधित सामाजिक न्याय आणि अधिकारिता विभागाच्या कार्यालयात सबमिट करू शकता. तर संपर्क तुम्ही कसा करू शकता? संपर्क अधिक माहितीसाठी किंवा मदतीसाठी अर्जदारांनी त्यांच्या जवळच्या सामाजिक न्याय आणि अधिकारिता विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. तर बंधू भगिनींनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कळवा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या Yojana Margdarshan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.